दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा.
मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी नायगाव पोलीस मुख्यालय मुंबई चौदा येथील परेड मैदानातील श्री दत्त मंदिर येथे दत्तजयंती निमित्ताने भक्तांनी दत्तदर्शनाचा लाभ घेतला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. आमचं नायगाव पोलीस मुख्यालयामधलं जवळजवळ सत्तर वर्ष आमचं दत्त मंदिर झालेले आहेत. त्यावेळी आम्ही दत्त जयंती उत्सव आम्ही जो आम्ही चालू आहे जोरात. त्यात आम्ही आता इथं आम्ही दत्त याग आम्ही हे करतो आहे. वास्तुशांती आहे, गणेश पूजन आहे.
बोलत जा.
गणेश उत्सव आहे आमचा मंडळाचा.
जवळजवळ आमच्या मंडळाला आणि मंदिराला सत्तर वर्ष झालेली आहेत
आणि सदरचे जे आमचे जागृत देवस्थान आहे आमच्या दत्त मंदिर, ते ते आमचे भविष्यवाणी सत्तर वर्षापासून सालात दर दरवर्षी आम्ही दत्तजयंती मोठ्या साजरा करतो.
आणि खूप जागृत देवस्थान आहे.
संध्याकाळ महाप्रसाद असतो. त्याच्यामुळे हजारो भाविक इथे आमचे जुने पोलीस बांधव, स्थानिक आजूबाजूचे रहिवासी असतील ते दर्शनासाठी येत असतात. इथं सुरुवात आता आहे आणि हे आपले जागृत देवस्थान आहे. आणि जवळ आम्ही याचे पा चाळीस वर्षापूर्वी आम्ही हे जीर्णोद्धार केलं आहे. हे संगमरवरी दगडाचे त्या चाळीस वर्ष झाली बांध बांधकाम करून आमचं. आणि दर गुरुवारी इथे आमचे सकाळ संध्याकाळ आरती असतात, भाविक येते असतात दत्त मंदिरात पाया पडायला.
जय गुरुदत्त, श्री स्वामी समर्थ. हे दत्त मंदिर आमचं कमीत कमी पन्नास वर्षाच्या वरचं आहे. मध्ये जीर्णोद्धार केला आणि पावन देवस्थान आहे. तिथे श्रद्धा भक्ती ठेवली तर तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होते आणि तुम्हाला कधी सुख समृद्धी नेहमीच लाभणार इथे. आणि शांत त्या मंदिरावरून तुम्ही अर्ध्या तास बसले तर तुम्हाला एक मोठ्या मठात बिठात आल्यासारखं वाटणार आणि शांत आहे आणि पावन पन्नास वर्षापेक्षा जास्त जुनं मंदिर आहे.
श्री दत्तगुरूंनी एकात्मता शिकवली. वैष्णव, शैव, शाक्त, महानुभावपंथीय, नाथ अवधूत परिवार, दत्त संप्रदायी, समर्थ रामदास स्वामी संप्रदाय या सर्वांचे श्री दत्त हे गुरु. त्यांनी सगळ्यांना जोडले. दत्त संप्रदाय यांना मूर्तीपेक्षाही पादुकांचे जास्त महत्त्व आहे. विविध दत्त तीर्थक्षेत्री श्री दत्ताचे पूजन अशा पादुकांच्या रूपात दत्तभक्त करतात.
ते दरवर्षी दत्तजयंती, गुरुपौर्णिमा, गोकुळाष्टमी त्या त्या भक्तगणांना अभिषेक करून घेण्यात येतो. प्राणप्रतिष्ठा सेवा पण झाली आमची इथे. आणि आज बरोबर अंदाजे बावीस वर्षानंतर आम्ही दत्तयाग केलेला आहे. आता हा जो प्रोग्राम हा दत्तयागाचा आहे. या दत्तयागचा फायदा नायगाव पोलीस मुख्यालयातील जे कर्मचारी आहेत आणि जे पूर्वी कोणी योगदान दिलेले आहेत आणि जे वारंवार या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात त्यांना श्रीमंत दत्तप्रभूंचा शुभ आशीर्वाद लाभावे आणि त्यांच्या मनामध्ये भक्ती रुजावे ह्याच हेतून आम्ही प्रेरित होऊन हा दत्तयाग केलेला आहे.
नमस्कार सर्वांना, दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दत्तकृपेमुळे आम्हाला दत्तयाग आणि अभिषेक करण्याचा जो योग आणि जो वेळ मिळाला आणि सर्व दत्त जयंतीला जे काही इथे आलेले आहेत सर्वांना माझ्यातर्फे दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जो हा योग जुळून आला त्याबद्दल मी हा सर्व दत्त मंदिर ट्रस्टतर्फे सर्वांना हार्दिक धन्यवाद देतो आणि सर्वांनी दत्त जयंतीचा आणि दर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा.
आज एवढ्या वर्षांनी मला दत्तयोग यां केलेलं आहे दत्त मंदिराच्या ट्रस्टने, त्याचा योगी मला आज मिळाल्याबद्दल मला खूप खूप आनंद झालेला आहे आणि त्यामुळे मला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. तसेच येथील सर्व रहिवाशांना नायगावमधील त्यांनाही सुखशांती लाभो, समृद्धी मिळो ही ईश्वरा दत्त मंदिराचरणी प्रार्थना आहे.
येथे दत्त जयंतीचे औचित्य साधून नायगाव पोलीस मुख्यालय येथील दत्त मंदिरात श्री दत्त याग करण्यात आला.
जय जगदंब जय जगदंब जय जगदंब, बोल भवानी माता की जय. श्री गौराध्याय नमः. चरणयोमिन्द्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि, नमस्करोमि. अनेन कृतपूजेन गौराद्यावायुत मातर प्रियतान्न मम. जनकस्य मातृभ्यो नमः, पितृभ्यो नमः, पिता पितामहस्य गोतदेव प्रियतामह मातामहस्तपिता च प्रमातामहकादयः एते वृदा प्रयच्छन्ति मङ्गलम्. अनेन नान्दिस्मरणेन नान्दिमुखवेदा प्रियता वृद्धिः. सगळ्यांनी हातावर तामणामध्ये पाणी सोडून द्या. परत चांगलं पाणी डोळ्याला लावून घ्या. अपवित्र पवित्र वाजरवावस्थांगजोभ्या यस्मै पुंडरीकाक्षंद्रवायाभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः. यथाशक्ति आचार्य वर्णनं च करिष्ये. मम आत्मना सकलव्राक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थं पूजिते सुरासुरैः सर्वतस्मै श्री गणाधिपतये नमः स्वाहा. विनायकाय नमः स्वाहा.
ओम जपाकुसुम संकाशं काशवेय महदधिं तमोरिं सर्वपापघ्नं मृगोऽसं दिवाकरम्.
ओम सूर्याय नमः स्वाहा. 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 ओम सूर्याय नमः स्वाहा.
अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यमूर्धनं सिंहिकागरसम्भूतं तत्र प्रणमाम्यहं.
राहवे नमः स्वाहा. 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 राहवे नमः स्वाहा.
नरवाहनमत्तग्रं वन्देहं कालिकाप्रियं.
ओम नैऋत्ये नमः स्वाहा. ओम नैऋत्ये नमः स्वाहा.
नैऋत्ये नमः स्वाहा. वर्णं बाह्यस्कन्दो यातुकां परमेश्वराम् अपां पदिं अहं वन्दे देवं मकरवाहनं. वरुणाय नमः स्वाहा.
वरुणाय नमः स्वाहा. वरुणाय नमः स्वाहा.
शूलपाणिर्विरूपाक्षो तस्मै नित्याय नमः स्वाहा.
स्वाहा.
ईशानाय नमः स्वाहा.
दत्तात्रेयाय नमः स्वाहा. ओम राम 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 दत्तात्रेयाय नमः स्वाहा.
अग्नये नमः स्वाहा.
अग्नय्य इदं न मम. भवो सर्वो रुद्रता विभीषाय विष्टकविदं मम स्मृतिकं श्रुतिवां श्रीप्रियाय आस्मितां भवती नमो निधिष्ठाय च प्रियतविद्विष्टाय च नमो ज्योतिषाय च स्मररविष्टाय च नमो वरिष्ठाय च त्रिनयनविष्टाय च नमो जलभाय च नमः पार्वतीपते हर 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 महादेव.
संध्याकाळी दत्त जयंतीनिमित्त भाविकांची दत्त दर्शनासाठी खूप गर्दी होती. यावेळी प्रसादाचे वाटपही करण्यात आले आणि भाविकांनी त्याचा लाभ घेतला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे जे दत्त मंदिर बघताय आपण, मी एकोणीसशे एकोणऐंशीला त्या ठिकाणी कोल्हापूरहून फुटबॉल खेळण्याकरता येत असे. त्यावेळेस हे मंदिर एक फक्त छोटासा चौतारा आणि एवढंसं छोटंसं मंदिर इथे होतं. आज त्याचं रूपांतर हे सगळे कार्यकर्ते लोक आहेत त्यांच्यामुळे एक मंदिराचं एवढं मोठं निर्माण झालेलं आहे. अतिशय जागृत देवस्थान आणि सगळ्यांना भरभरून देतात सद्गुरू. मी कोल्हापूरचा, आमच्याकडे दत्तपंथीय भरपूर आहेत. कोल्हापूरमध्ये श्री दत्त महाराजांनी भिक्षा मागितलेली आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये ज्यावेळेस दुपारी कोणी जर याचक आला तर त्याला विनमुख आमच्या इथून पाठवत नाहीत. दत्त महाराजांची कृपा आपल्या सर्वांवर आणि सगळ्या भक्तांवर कायम राहो हीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
गेल्या तेवीस वर्षापासून आम्ही दर द दत्तपौर्णिमेला तसंच नेहमी असं इथून जाताना देवाच्या पाया पडून आणि देवळात आल्यावर खूप प्रसन्न वाटतं. दत्तांची जी मूर्ती आहे ती एकदम हसमुख आहे. बघितल्यावर आपल्याला म्हणजे आपण घरातले सर्व टेन्शन विसरून जातो. इथे आल्यावर म्हणजे एकदम मोकळंच असं हे वाटतं, एकदम आनंद असं आईकडे जातो आपण तसं इथे देवळात आल्यावर वाटतं. मी माझ्या लहान मुलींना नेहमी घेऊन इथे मैदानात, आम्ही इथेच राहतो पोलीस क्वार्टरमध्ये, नेहमी मैदान येतो तो देवळात बघितलं दरवर्षी नवीन काहीतरी याच्यात बदल होत जात आहे आणि देवळामध्ये उन्नती होत जाते. आजूबाजूचा परिसर पण एकदम प्रसन्न वाटतं. त्यामुळे दत्तपौर्णिमा दरवर्षी म्हणजे येतात, आमचा थोडा तरी सहभाग लागावा हीच आमची इच्छा आहे आणि असंच दरवर्षी कार्यक्रम होत जावं हीच दत्त महाराजांकडे मागणी आपली. सगळ्यांना सर्वांना सुखी ठेवावे आणि सगळ्यांची प्रगती होऊन द्यावे.
हे मंदिर छान आहे. आम्ही वर्षानुवर्ष भेटायला येतो.
हा, मी सुद्धा लहानपणापासून येते. खरं तर जन्मस्थानच माझं हे आहे, लग्न पण इथेच झालं आणि आता सर्व इथेच आहे, त्याच्यामुळे लहानपणापासूनच या मंदिरात येते मी. छान आहे मंदिर, म्हणजे डेव्हलप झालंय, खूप छान प्रगती केली आहे, छान बांधलं आहे. पहिल्यांदा छोटंसं होतं, आता छान मोठं केलेलं आहे.
जय गुरुदेव दत्त. आम्ही इथे येतो तर खूप वर्षापासून येतो. मंदिर खूप छान, आम्हाला इथं आल्यानंतर खूप बरं वाटतं, समाधान होतं आणि खूप वर्षापासूनचं मंदिर आहे. आम्ही जे बोलल ती सगळी इच्छा आमची पूर्ण होते.
श्री दत्त जयंती उत्सव अनादी काळापासून आतापर्यंत साजरा होत आहे. गुरुशिष्य परंपरा, दत्तस्थान महात्म्य, कर्मकांड, ज्ञानकांड आणि भक्तिकांड यांचे उत्कृष्ट वर्णन गुरुचरित्रात केले आहे. श्री दत्तगुरूचे सुंदर रूप बघताच अंतरंगात भक्तिभाव उचंबळतो.
गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने सर्व दत्त भक्तांचे हार्दिक स्वागत आहे आणि हार्दिक शुभेच्छा देत आहोत. नायगाव पोलीस मुख्यालयातील हे आमचं दत्त मंदिर मागील सत्तर ते ऐंशी वर्षापासूनचं आहे. आता हा जो परिसर आहे हा पूर्वी इथे एक बगीचा असायचा आणि हा बगीचा करण्याकरिता आमचे पाटील माळी काका असायचे आणि त्या तिथे यायला लोक घाबरायची, कारण सुमसाम होता त्यावेळेस, सत्तर ऐंशी पूर्वीचा होता. आणि ते ते थोडे भाविक असल्याने आणि धार्मिक वृत्तीचे असल्याने इथे एक पिंपळाचा छोटासा वृक्ष होता, त्याच्या खाली त्यांनी एक गुलाबाचं रोपटं लावलं आणि त्या गुलाबाच्या रोपट्याला नेहमी तीनच पाकळ्या यायच्या, म्हणून त्याला विचार पडला की नक्की काय आहे. मग तिथे त्यांनी एक छोटीशी तसबीर लावली दत्त महाराजांची, छोटासा फोटो होता तो लावला. आणि मुख्यालयातली त्यावेळची पोलीस कर्मचारी तिथे येऊन भजन करायचे, कीर्तन करायचे, श्रावण महिन्यामध्ये पारायण करायचे. मग असे जे एक एक भक्तगण एकत्र होत गेले आणि त्याच्यानंतर तिथे एक चार बाय चारचं छोटंसं मंदिर झालं आणि सव्वा फुटाची एक मूर्ती झाली. बरेच वर्ष ते होती. पाटील काका रिटायर होऊन गेले बरेच असे. त्याच्या मागे नंतर नाना ढवळे, सो सोनानी बुवा, फाटक बिटक ही लोक भजन करायची. मग त्या भजनामध्ये सीड ही गळत असायची, ते आम्ही पाहिली दोन हजार सातला. मग दोन हजार सातला सर्व त्यावेळेचे आमचे ॲडिशनल सी पी माननीय सय्यद साहेब होते, शिवाजीराव बारगजे सिनियर पी I होते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक होते, R P I Suresh Kadam, Atkari साहेब, या सर्वांनी आम्ही बसून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे ठरवले. आणि मग त्यावेळेस जीर्णोद्धार करण्याचे आयोजन केल्यानंतर मग विभागातील कर्मचाऱ्यांकडून या भक्तांकडून आम्हाला देणगी मिळाली वगैरे बरेच झाले. लियाकत शेख म्हणून एक होते शांताक्रूज पोलीस स्टेशनचे, त्यांनी भरपूर मदत केली आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला इथे मदत करून आजची जी वास्तू आहे ती उभी राहिली आहे. आणि त्यावेळेपासून आमच्याकडे दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, गोकुळाष्टमी आम्ही सण साजरी करतो.
नमस्कार, मी संकेत तुकाराम मेजारी, नायगाव पोलीस मुख्यालय इथे स्थानिक रहिवासी रहिवासी असून गेल्या पस्तीस वर्षावर मी नायगाव इथे राहतोय. आणि आमचे द हे जागृत दत्त मंदिर जे आहे गेल्या सत्तर वर्षापासून आहे इथे. आणि हे मंदिर आमचे आयु जमादार साहेब तसे आमचे चव्हाण यांनी याचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि इथे नायगावमधले आमचे सर्व जेवढे जन्मभूमी कर्मभूमी आमची हीच आहे. आणि इथे दर दर गुरुवारी आमची इथे पूजा होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही दत्तजयंती पूजा आयोजित केली आहे. विशेष म्हणजे आम्ही होम हवन ठेवलं आहे. होम हवनला पाच जोडपी बसली होती, हा त्याला लोकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात भेटला आहे. आणि दरवर्षी असं फसा आहे. आणि हे सार्वजनिक महाप्रसाद आयोजन केलं आहे. लाखो भाविक येते आता, पोलीस असो, आजूबाजूच्या शेजारी आमचे आहेत, विभागातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले सर्वांचा सहभाग असतो आणि मोठ्या प्रमाणात इथे आमचं हे दत्त मंदिराचा कार्यक्रम आयोजित केला जातो.
नमस्कार, मी सौ मीनाक्षी विजय चव्हाण. गेले सतरा वर्ष आली लग्न होऊन मी इथे आली आहे. पण माझे मिस्टर त्यांना कम म्हणजे समजायला लागल्यापासून ह्या मंदिरामध्ये आहेत, स्वामी इथे दत्तांच्या मंदिरामध्ये. आज सकाळी होमयज्ञ पण झाले. बरेच वर्षानंतर हा होमयज्ञ झाला. तिथे मला तिथे सेवा करायला पण मिळा मला मिळाली. नंतर घरी गेल्यानंतर माझ्या सासूनी, आईनी पण एक स्टोरी सांगितली. म्हणजे माझ्या सासरे पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये कामाला होते, त्यांच्यापासून ती सगळी स्टोरी सांगितली की इथे कसं मूर्ती भेटली, कसं म्हणजे काय कसं स्थापना केली, इथे कसं आज मंदिर उभारलं गेलं हे. तर ह्या मंदिराचे भरपूर लोकांना आहे ना, म्हणजे मुख्यात मध्ये माझ्या मिस्टरांना एवढे छान अनुभव आहेत ना इथले की म्हणजे साक्षात इथे त्यांना साक्षात्कार झाला आहे म्हणजे दत्तांचा. आणि इथे सेवा करायला मिळते हे आमचं भाग्य समजते मी.
दत्तगुरूंची पावले घराला लागताच घराचे मंदिर होते. आनंदाला पारावार राहत नाही. हे हृदय पाखरू स्वानंदात घरभर फिरते. ही सारी दत्तगुरूंचीच किमया आहे. श्री गुरुदेव कृपा आशीर्वाद आपणास सदैव लाभो हीच गुरुचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.